Nalasopara पूर्वेच्या उड्डाण पुलाजवळ वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. प्रवासी वाहतुकीसाठी रिक्षा चालकांकडून विरुद्ध दिशेने रिक्षा उभ्या केल्या जात असून त्यामुळे रस्ता अरुंद होऊन मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होते. नालासोपारा पूर्वेला महामार्गाशी जोडणारा हा मुख्य रस्ता सतत गजबजलेला असतो. वाहनांची वर्दळ प्रचंड वाढल्याने वाहतूक सुरळीत ठेवणे आधीच आव्हानात्मक बनले आहे. त्यातच आता रिक्षा चालकांच्या मनमानीमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. या भागात प्रवासी मिळवण्यासाठी रिक्षा चालक थेट विरुद्ध दिशेने वाहन उभे करतात. अनेकदा या रिक्षांच्या लांबलचक रांगा लागत असल्याने रस्ता पूर्णपणे अरुंद होतो आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. स्थानिक नागरिकांच्या मते या रिक्षा चालकांच्या बेफिकीर कारभारामुळे सर्वसामान्य वाहन चालक आणि प्रवाशांची गैरसोय होते. वाहतूक विभागाने वेळोवेळी नियम पाळण्याच्या सूचना दिल्या असल्या तरी प्रत्यक्षात कारवाई होत नसल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे दररोज सर्रासपणे विरुद्ध दिशेने वाहने उभी करण्याचे प्रकार सुरूच आहेत. नालासोपारा स्थानक परिसरात आधीच वाहतूक कोंडीचा त्रास आहे आणि आता रिक्षा चालकांच्या या मनमानीमुळे कोंडीत अधिक भर पडली आहे. नागरिकांकडून या रिक्षा चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होते. वाहतूक विभागाने देखील अशा वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. याचबरोबर नालासोपारा उड्डाण पुलाच्या दोन्ही बाजूंवरील फेरीवाल्यांचे अतिक्रमणही वाहतूक कोंडीचे आणखी एक कारण ठरत आहे. फुटपाथ आणि मुख्य रस्त्यावर फेरीवाल्यांनी व्यापलेल्या जागेमुळे नागरिकांना पायदळ चालणे देखील कठीण झाले आहे. एका बाजूला बेशिस्त रिक्षा चालक आणि दुसरीकडे अतिक्रमण करणारे फेरीवाले या दुहेरी संकटामुळे नालासोपाऱ्यातील नागरिकांची दररोजची कोंडी वाढतच चालली आहे. The police news bureau, Nalasopara.